मी एवढा मोठा नाही ना समाजापेक्षा किंवा गाववाल्यापेक्षा मला मारून टाका न्याय द्या म्हणजे तुम्ही न्याय मागायला आलात तर न्याय मागायला येणाऱ्या माणसावर तुम्ही केसेस करता नाही सगळे जण न्याय मागायला येतात एक माणूस म्हणून येतात सगळे सगळ्या जाती धर्माचे आणि हे लोक केसेस करतील त्यांच्यावर कशाला केसेस मी सगळं महागारी घेतो माझा पण जीवता तुमच्या भावासाठी मला खूप गोष्ट आहे मला आणि सगळ्याला तुम्हाला जर एका मध्ये घालायचा प्रयत्न केला तुम्ही राहणार नाही म्हणजे तुम्ही रस्त्यावर उठून एका माणसाला हे सगळे पद वगैरे सरपंच सगळं बाजूला काढा एक माणूस म्हणून तुम्ही रस्त्यावर आलात सगळ्या जाती धर्माचे आलात ह्याच्यात जर त्यांना राजकारण करायचं असेल ह्याच्यात जर त्यांना तुमच्यावर केसेस करायचे असतील तर मी थांबतो इथं मला त्यांनी कंडिशन सांगाव्यात की अजून तुम्हाला काय पाहिजे कुटुंबाकडून ते आम्ही घेतो आम्हाला न्याय भेटला तर ठीक आहे नाही तर आम्ही माघार घेतो म्हणजे सगळे चुकीचे वक्तव्य केलेले त्याच्यावर तुम्ही काय करू शकत नाही दादांनी न्यायाच्या भूमिकेत सांगितलं किंवा धनंजय देशमुखला हात लावला तर काय चूक बोलली होते दादा हा मग समजा न्याय मागणाऱ्या माणसावर जर तुम्ही करता असाल तर मी खूप छोटा माणूस आहे आमचं गाव खूप आहे मला जर तुमच्यावर केसेस दाखल व्हायला प्रत्येकाला तर मी कशाला तुम्हाला मध्ये जाऊन मला न्याय मिळून मला त्यात काय समाधान आपला माणूस गेलाय तर जाऊ दे रोज नवीन दहा ब्रेकिंग न्यूज येतात त्याच्या केसेस पण होत्या त्याच्यावर तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत सगळे तुम्ही विचारलं तर तुम्हाला माहिती मिळत नाही दे, तर देशमुख कुटुंबियाला कुठून भेटत देशमुख कुटुंबी कुटुं म्हणजे काय मसाजोद म्हणजे काय म्हणजे खूप मोठं सगळे दर, गरीब लोक आहेत पगड जातीचे लोक आहेत आमच्या आयुष्यामध्ये कधी ही गोष्ट आमच्या एवढी मोठी आमच्या पदरी पडली चुकीची काहीच कारण नसताना लोकसेवा करत असताना सगळे गावगाडा पद्धतशीरपणे चालवत असणाऱ्या माणसाला तसं केले त्याला न्याय देतानाही इतकी तकलीफ दिली आपल्याला तर मग तुम्ही कोणी उद्यापासून येऊ नका माझ्याकडे कोणी तर मला झोप येईल का मला घास गोड लागेल का मला सांगत करायला तुम्ही यायला तर तुमच्यावर केसेस सगळ्यावर तुम्ही सगळे मध्ये मधी म्हणजे तुम्ही सगळे मध्ये कशासाठी न्याय मागू मी मा चैन पडली असेल का मला दादावर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी एनसी दाखल केल्या किंवा तुमच्या नाही दादा मला बोलू द्या तुम्ही न्याय मागताना त्या माणसावर केस करतात तर अन्याय मागणाऱ्यावर तुम्हाला आम्हाला आंदोलन करावं लागतंय हे कुठेतरी गांभीर्याने घेण्यासारखं आपल्याला परवा दिवशी तीन दिवसापूर्वी वैभवीनं सोशल मीडियावर पोस्ट केली की आम्हाला माहिती कळवा त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी रात्री बोललो त्यावेळेस सगळे अलर्ट झाले सगळे आले मग विचारायला आम्हाला ते जाऊ द्या ते पाठिंबा बघलो आपण चेतना तिरकी मॅडम मी मध्ये बसलेलो होतो आणि ती विधी करून घ्या म्हणल्या म्हणजे विटंबा विटंबाला होईल तर मी मी आणि माझे चाडू आहे त्यांना म्हणलं हे फोन धरा विष्णू चाटेचा फोन चालू आहे फोन करा आमच्या समोर आणि ते कुठंही मला त्याला पकडा त्याच्यानंतर पस्तीस दिवसाला आज त्यांची माझी टाकीवर भेट झाली वरी मी सांगतो तुम्हाला म्हणजे ही सत्यता आहे ह्या गोष्टीतली बर मी एवढं मोठा डोंगर एवढं दुःख गावावर पडलंय माझ्यावर पडले मी पहिल्या दिवशी पासूनच सगळ्या ऑफिसला फिरायला पाहिजे का भाऊ सांगा तुम्ही मला कारण नाही मी फिरू का पहिल्या का दिवशीपासूनच बघू काय काय झालंय ते वि करत नाही काय नाही काय नाही का सगळं तिथं जाऊन बसतो सगळ्यांना विचारतो माझं काय झालंय माझ्या भावाला कधी नाही भेटत मी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगतो गांभीर्यपूर्वक सांगतो माझ्या भावाला न्याय भेटल्याशिवाय मी अजिबात मागे सरकणार नाही म्हणजे हा न्याय एकतर अन्याय झालाय हे कुठेतरी ती माझी वैभव सांगते माझ्या गुरु की तिळ इतकी काहीतरी वाटत मग त्या आशुरीवर तिला तीड़ मारलं आमचा दोष काय कशासाठी न्याय मागतोय मी काय दोष आहे आमचा भाऊ एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कोणावर केली नाही आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावं लागत असेल हे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या लोकांना टॉर्चर करते अठरा पकड जातीचे लोक आहेत ना दादा असं कोणच नाही की इथं एखादा माणूस ठराविक ह्याचा येतोय आपल्याला सातवन करतोय खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे ह्याचं गांभीर्यपूर्वक जे घेतलं नाही तर आमच्या कुटुंबाला जे काही करेल त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही का तर मला कुठलंही नाटक करायचं नाही काय असत की त्यांनी गांभीर्याने या, घ्या घेण्यामुळे मला कुठेतरी अर्ज द्यावा मला निवेदन देत आलं असतं ना मी निवेदन नाही दिलं मला पत्रकार बनतो म्हणले की तुमचं निवेदन आहे काय निवेदन कशाला का देऊ मी न्याय मांडण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे मला न्याय पाहिजे सगळ्या राज्यातल्या लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील बोर्ग आहे पण त्याचा अंत घेऊ नका ना तुम्ही मला पण जीव आहे माझा रक्त आहे माझा गेला आहे तुम्ही पंचकृषीनं बघितले एक मिनिट त्याच्याशिवाय तुझ्या माझ्यासोबत जात नव्हतं सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता तो आज माझा भाऊ नाहीये तर मग त्याचं सहनशील तर माझं मला प्रसिद्धी देऊ नका तुम्ही मी सहन संवेदनशील आहे त्याची तुम्ही काळजीपूर्वक विचार करा ना संवेदनशील आहे म्हणजे काय माझा पण गळा नव्हता संवेदनशील आहे सगळ्या आरोपीला मी पहिल्या दिवशीपासून सांगतो मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं आम्ही पुरावे दादा देत भाऊ आम्ही पुरावे देतो आमच्याकडे मी सांगायला अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबर पर्यंत कुठलंही तुम्हाला सांगतो ज्या ज्याआधी त्यावेळेस एकही केस झाले नाही अठ्ठावीस मेची केस एकोणतीस ला झाली त्याच्यातले दोन आरोपी ते पुढे कुठंच आले नाहीत मग एकोणतीस अकरा झालेली केस जर तिथंच केली असती हे आरोपी पुढे आले असते का त्यांच्या केसेस गेलेत माझा भाऊ यांनी मारून माझ्या मेसेज घेतले सगळ्या माझ्या गावातल्या घेतल्या पवन चक्कीच्या घेतल्या म्हणजे चुकीचं लागणार तुम्ही आता बी आम्ही एकदम संवेदनशीलपणे एकदम शांतते ना विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय द्या तुम्ही येत आहे सांत्वन करताय तुमचं तेच म्हणते त्यांनी ते दिलं सोडून दुसरीकडेच बसले मी स्पष्ट सांगतो आता पण प्रसारमाध्यमांना मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथे बसलेलो आहे माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही जोपर्यंत सगळे आरोप फासाव जात नाहीत तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो की मी तिथेही बोललो त्यांना तेच बोलतो माझा पूर्ण विश्वास आहे फक्त माझा विश्वासघात करू नका मी तुमच्यावर विश्वास संपर्क म्हणजे तुमचा विश्वास तुम्ही दिलेले शब्द आहेत ते वारंवार बोलून दाखवतोय की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द दिलाय अजून एक सांगतो शेवटचा सा गँगमधला माणूस संपेपर्यंत आपण फाशी दिल्या देईपर्यंत दे, दे आपण थांबणार नाहीत असं मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहेत त्यावर आम्ही पण समाधान व्यक्त केलं ते प्रसारमाध्यमांना सांगितलं तसंच त्यांनी जे यात आरोपी आहेत सगळे त्या आरोपींना लवकरात लवकर सह आरोपी करून ज्यांनी पू कारस्थान केले जे संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार आहे पाड्यामुळे खुदून सगळं पुढासकट टाकून द्या तरी यांना फाश्या द्या आणि महाराष्ट्राला एक उदाहरण द्या की ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला गा थारा दिला जात नाही आणि अन्यायाविरुद्ध न्याय दिला जातो या क्षणी एवढंच बोलेन